कोपरगाव शहरात महिलांच्या स्वच्छतागृहाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून ऐरणीवर आहे. मात्र तो प्रश्न अद्याप सुटलेला नाही हे खेदाने सांगावे लागत आहे. ज्या ठिकाणी स्वच्छतागृह आहे ते पाण्याअभावी व स्वच्छता अभावी बंद पडलेल्या अवस्थेत आहे. शहरातील संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर व्यापारी संकुलासह अनेक ठिकाणी स्वच्छतागृह उपलब्ध आहे. मात्र ते पाण्याअभावी व स्वच्छतेअभावी कायम बंद पडलेल्या अवस्थेत आहे. ते स्वच्छतागृह असून नसल्यासारखे आहे. सदर दोन्ही व्यापारी संकुलात अनेक महिला दुकानदार असून त्यांच्या दुकानातही अनेक महिला कर्मचारी आहे. त्याचबरोबर शेकडो महिला ग्राहक त्यांच्याकडे रोज दुकानात येत असतात. मात्र या ठिकाणी व शहरात महिलांसाठी कुठेच स्वच्छतागृह नसल्याने त्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे व त्यांची मोठी कुचंबना होत आहे. महिलांना या होणाऱ्या त्रासाबाबत माध्यमांसमोर मोठा संताप व्यक्त केला आहे. यावेळी महिलांनी संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर व्यापारी संकुल यासह शहरात उपलब्ध असलेल्या स्वच्छतागृहासाठी कायमस्वरूपी पाणीपुरवठा होण्यासाठी पाण्याची टाक्या बसवून द्याव्यात, नळ कनेक्शन द्यावे व नगरपालिकेच्या वतीने नियमित स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर ज्या ठिकाणी शहरात महिलांसाठी स्वच्छतागृहे नाही त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी महिलांनी केली आहे.
मी Dhanashree Ravindra Deore, Nandini matching, main road, Kopargaon. नगरपालिका शॉपिंग सेंटरमध्ये हे दुकान आहे मेन रोडला, पण तिथं कुठल्याही प्रकारचं स्वच्छतागृह नसल्यामुळे खूप अडचणी येतात. समोरचं शॉपिंग सेंटरमध्ये स्वच्छतागृह आहे, पण तिथं पाण्याची सुविधा नसल्यामुळे तर ते चालू होत नाही किंवा महिलांना त्याची सोय मिळत नाही. आणि इथं आता गेली 24 वर्षापासून या शॉपिंग सेंटरमध्ये मी काम करते ह्या दुकानात, पण अजून तिथं स्वच्छतागृहाचं काम नाही. त्याच्यामुळे बऱ्याच लेडीज बाहेर गावून येतात. मी लेडीज असल्या कारणाने मला विचारतात की इथं वॉशरूमची सोय आहे का, पण मला स्वतःला सोय नसल्यामुळे मी स्वतः घरी जाते, म्हणून बायकांना सांगावं लागतं की इथं कुठल्याही प्रकारची सोय नाही आहे. तर माझी एवढीच नगरपालिकेला विनंती आहे की लवकरात लवकर लेडीजसाठी स्वच्छतागृहाची सोय करावी, एवढी मी नगरपालिकेला विनंती करते, किंवा समोरच्या शॉपिंग सेंटरमध्ये पाण्याची लवकरात लवकर सोय करावी, एवढी पण मी नगरपालिकेला विनंती करते.
नमस्कार, मी सुनीता सुनील खैरनार, कोपरगावच्या श्री संत ज्ञानेश्वर संकुल यामध्ये माझा पार्लर आहे, नीता सलॉन म्हणून. माझी अशी विनंती आहे नगरपालिकेला की आमच्या ह्या कॉम्प्लेक्सला लेडीजसाठी एकही वॉशरूम नाही आहे. ह्या दिवसात लेडीजला, ह्या दिवसात त्या कायमच लेडीज इथे येतात. बऱ्याच प्रमाणात इथे लेडीजचे दुकान आहे. खाली बांगडी चाळ आहे, माझे स्वतःचे दोन इथे वर पार्लर आहे, अजून इथे पार्लर आहे, एक ज्वेलरी शॉप आहे. त्यामुळे इथं जेवढ्या जेवढ्या लेडीज येतात, माझ्याकडच्या ज्या मुली आहेत ना शिकायला येणाऱ्या, त्यासुद्धा मुलींना इथं जायला जागा नाही आहे. वर इथं आता आम्हाला एक नगरपालिकेने वॉशरूम सुरू करून द्यावं. तिथे आजूबाजूला ज्या टाईल्स गेलेल्या आहेत त्या टाईल्स बसून द्याव्यात, वर टाकी बसून द्यावी पाण्याची, जेणेकरून 10 दिवस पाणी पुरेल अशी एवढी मोठी टाकी बसवून द्यावी, नळ कनेक्शन व्यवस्थित करून द्यावं, एवढीच मी मागणी नगरपालिकेकडे करते.
खूप वर्ष जसं हे कॉम्प्लेक्स उघडलं तसं आजपर्यंत इथे वॉशरूम उघडलं गेलेलं नाहीये. मी स्वतः इथे सर्वात पहिले माझं पार्लर उघडलं गेलेलं इथे सर्वात पहिली लेडीज मी इथं आलेली आहे, पण मला तेव्हापासून आज तक आहेत मला इथे त्या सुविधा इथं मिळालेल्या नाहीयेत. मी नेहमी तक्रार केलेली आहे, जेवढे नगराध्यक्ष येऊन गेले सगळ्यांना मी विनंती केल्या की आम्हाला इथे लेडीजसाठी वॉशरूम उघडून द्या, पण आजपर्यंत कधीच त्यावर दखल घेतली गेलेली नाहीये.
काय विनंती असणार?
हीच विनंती माझी नगरपालिकेला, शासनाला की आमच्या लेडीजसाठी इथे एक वॉशरूम उघडून द्यावं. वर आहे इथे जागा, तिथे गेट बसवून द्या, जेणेकरून तिथे कोणी त्याचं नुकसान करणार नाही. कारण आम्ही जेव्हा पण त्याला उघडं करतो किंवा लॉक वगैरे बसवतो, इतर लोक येतात तोडून टाकतात. नळ बसवला, नळ तोडून टाकले, काही करायला गेलं ते तोडून टाकतात. त्यासाठी तिथे सुरक्षा गार्ड म्हणून एक गेट बसवावं, पाण्याच्या टाक्या बसवाव्या, जेणेकरून तिथं पाणी राहून स्वच्छता राहील.
माझं नाव विजया शरद भावसार. आम्ही खालच्या फ्लोअरला राहतो आणि माझ्या शॉपचं नाव आहे अर्चना लेडीज वेअर. आमची अशी महिलांची सगळ्यांची तक्रार आहे की आमच्या फ्लोअरला दोनच टॉयलेट आहे. त्या टॉयलेटला नळा पाण्याची सोय नसल्यामुळे टॉयलेट स्वच्छ राहत नाही आणि बंद राहतात ते. आणि आम्हाला आमचं दुकान सोडून आम्ही कुठे जाऊ शकत नाही आम्ही.
महिलांच्या आजूबाजूला
बाकी पण आणि बाकीच्या परिसरामध्ये पण कुठेच टॉयलेट नाहीये. तर तुम्ही या.
किती वर्षापासून तुम्ही इथं आहात आणि कधीपासून हा प्रॉब्लेम आहे?
हा जवळजवळ आम्हाला, मी इथं जशी शॉप टाकली आहे 15 वर्षापासून, तेव्हापासून आम्हाला थोडा त्रासच आहे त्या गोष्टीने. तरी तसं नाही, आम्हाला नाहीच म्हटलं तरी चालेल, पण आमच्या या
काय आवाहन करणार नगरपालिकेला?
नगरपालिकेला आम्ही असं आवाहन करू शकतो की आम्हाला या बहिणींसाठी की तुम्ही या परिसरामध्ये कुठेच ती सोय नाहीये, तर ती तुम्ही करून द्यावी. आणि वरती शौचालय आहे, त्या शौचालय खूप घाण असतं, तर तिथे पाणी पण नाहीये, तर पाण्याची पण सोय करून द्यावी आणि शौचालय पण तुम्ही स्वच्छ ठेवावी नगरपालिकेने.
मी इथं आले होते काही कामानिमित्त कोपरगावमध्ये, तर मी शौचालयासाठी विचारपूस केली काही यांना, तर मग ते बोलले तर किती दिवसापासून शौचालय बंद आहे आपले, पाणी नसल्या कारणास्तव, तर मग आपण जाऊ नाही शकत आहे म्हणून त्याच्यामुळे डायरेक्ट आता नाहीच, म्हणजे काही चान्सेस नाही, कुठं शौचालय नाहीच आहे, म्हणजे पाणी नाही त्याच्यामुळे काही हे नाही. तर मग आता राज्य सरकारने एवढी आपल्याला योजना राबवली लाडकी बहीण, तर मग ह्या कोपरगावच्या लाडक्या बहिणींसाठी कधी योजना चालू करणार ते? तर म्हणजे इथं छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्यायचा पहिले पहिले, म्हणजे शौचालयाची व्यवस्था केली पाहिजे महिलांसाठी, आणि मग ते आपण मोठ्या मोठ्या याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पहिले आपण छोट्या छोट्या ज्या गरजा आहे महिलांच्या त्या कंप्लीट केल्या पाहिजे राज्य सरकारने, मग वरच्या याच्यात लक्ष दिलं पाहिजे.
नगरपालिका दिलासा देणार?
यासाठी, या शौचालयासाठी कोपरगाव नगरपालिका म्हणजे दिलासा देणार का एका महिलांसाठी?
ते बांगडे धंदा करते, इथं दुकानावर बसते इथं मी. पण आम्हाला स्वच्छतेची सोय नाही आहे आणि पाण्याची सोय नाही आहे. स्वच्छालय आहे पण पाणी नाही, तिथं पाणी टाकी सोय करा.
की मी किरण अण्णा बैसाने, आमच्या संत तुकाराम कॉम्प्लेक्समध्ये गुरु गार्मेंट्स आमचं शॉप आहे. पण आम्हाला इथे ना शौचालयाची अजिबात सुविधा नाही. आमच्या इथे सगळे लेडीज कस्टमर येतात, पण त्यांना सुद्धा त्यांनी जर आम्हाला विचारलं आम्ही कुठे जायचं शौचालयाला, पण आम्हाला सुविधा नाही तर ते कुठं जाणार आहे? तर तेवढी आम्हाला पाण्याची आणि शौचालय स्वच्छतेची सुविधा करून द्यावी एवढी.
कशामुळे ते बंद अवस्थेत आहे?
पाण्यामुळे ते बंद अवस्थेमध्ये आहे.
किती वर्षापासून बंद आहे?
ते किती वर्ष, 2-3 वर्षांपासून बंद आहे. बाकी तेवढी सुविधा आम्हाला पाण्याची सुविधा
टाकी वगैरे बसून द्यावी.
टाकी वगैरे वर बसून द्यायला पाहिजे, कारण आमच्या इथे सगळे लेडीज कस्टमर येतात, त्याच्यामुळे आम्हाला खूप हाल होतं आणि आम्ही त्यांना सांगू शकत नाही कुठे जा असं, कारण आम्हाला दिवसभर स्वतःला कंट्रोल ठेवावं लागतं. त्याच्यामुळे तेवढी पाण्याची सुविधा करून द्या.
ज्याप्रमाणे राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी आर्थिक मदत देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे, त्याचप्रमाणे कोपरगाव नगरपालिका प्रशासन या लाडक्या बहिणीच्या समस्या सोडून त्याने केलेल्या मागण्या पूर्ण करून दिलासा देणार का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला असून आता नगरपालिका यावर काय भूमिका घेते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.